हॅलो फ्रेंड्स, मी आहे Sarika आणि Sarika's recipe चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज मी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तांब्या पितळेची भांडी कशी घासायची ते आज आपण पाहणार आहोत. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करू. हे पहा, मी इथे चिंच घेतलेली आहे, प्लास्टिकच्या याच्यातच घेतलेली आहे मुरती छान. त्यावर मी थोडं पाणी टाकते, थोडं ते भिजण्यासाठी. हे आता 10 ते 15 मिनिटांसाठी मी बाजूला ठेवलेलं होतं. हे बघा, छान आपली चिंच मुरलेली आहे. मी इथे आता देवाची प्लेट घेतलेली आहे, तुम्हाला घासून दाखवते. बघा बघा आपली प्लेट किती लवकर फरक दाखवते. हे पहा, पहा किती लवकर फरक दाखवलेला आहे. किती छान आपली प्लेट घासून निघाली, मी तुम्हाला दाखवते. हे बघा किती छान आपली प्लेट निघाली. ती कडी जी आहे ते आता आपण ताराच्या घासणीने घासून घेणार आहोत. मी थोडे याला लावून बाजूला ठेवते. हे बघा, थोडी चिंच लावून बाजूला ठेवते मी. तर अशाच पद्धतीने सर्व भांडे मी घासून घेणार आहे. बघा, हे पहा, मी अशाच पद्धतीने सर्व देवाची भांडी घासून घेते. आता हे पहा, मी ताराच्या घासणीने घासून घ्यायले कडीनं. हे बघा, आता आपल्याला या घासणीनं पण असं पूर्ण सर्व भांडी एकदा घासून घ्यायचे आहेत, कारण की डाग वगैरे असं काही पडलेलं असतं ते निघून जातं ताराच्या घासणीनं. हे पहा, तुम्ही हे करून पहा, तुम्हाला बाहेरून काही आणायचं पण काम पडणार नाही भांडी घासायला. की आपल्याला प्रश्न पडतो की आता देवाची भांडी कशी घासायची, तर मी इथे आता भांडी धुवून घेते. बघा, घासणं झालेली आहेत. हे पहा, पहा किती छान आपली भांडी चमकत आहेत, छान घासून निघालेली आहेत चिंचेनं, कारण चिंच आंबट असते त्यामुळे छान भांडी निघतात. हे पहा, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.